उरण परिसरात मनसे पदाधिकारीशी झालेल्या मारहाणीच्या घटनेनंतर या प्रकरणाने आता राजकीय वळण घेतलं आहे या पार्श्वभूमीवर खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांची भेट घेतली असून दोषींवर तातडीने आणि कडक कारवाई व्हावी अशी मागणी त्यांनी केली आहे यावेळी बाळ्यामामा म्हात्रे यांनी अशी प्रतिक्रिया दिली की स्थानिक आमदार महेश बालदी यांच्यातर्फे पोलिसांवर दबाव तंत्र वापरण्यात येत असल्याने योग्य कारवाई होत नसून पोलीस आयुक्तांनी कठोर कारवाईचे आदेश दिले असल्याची प्रतिक्रिया खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी व्यक्त केली आहे उरण तालुक्यात ज्या दोन घटना घडल्या उरण शहरात आपण पाहिलं असेल एक मुलाचा जबरदस्तीने त्याच्या आईसोबत असताना देखील फरफडत नेऊन आमदारांच्या घरासमोर एक माफीनाम्याचं बाईट ड्यायला लावली त्याच्यानंतर मग त्याच्यावर तक्रार दाखल झाली दुसरं एक काहीतरी यात्रेनिमित्त काहीतरी वाद झाला होता तिथं देखील पोलीस स्टेशनच्या आवारातच त्या लोकांना मारहाण झाली या दोन्ही घटनांची योग्य प्रकारे चौकशी व्हावी आणि जे गुन्हेगार असतील पण आम्ही असं नाही सांगत का आमची लोकं गुन्हेगार आहेत असतील तर नक्की परंतु या दोन्ही घटना ज्या आहेत ना याच्यात समक्ष जी काय पार्श्वभूमी आहे आपण सगळ्यांनी बघितली असेल आणि तरीसुद्धा एक एन सी गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याच्यामुळं पोलीस आयुक्त साहेबांनी आता पुन्हा एकदा सिनियर साहेबांना सांगितलं आहे डी सी पी साहेबांनी देखील सांगितलं आहे आणि भावनाताई असतील आमचे शेठ मनोहर भोई साहेब असतील हे ते आता तिकडे चालले आहेत पोलीस स्टेशनला आणि पुन्हा त्या गुन्ह्याविषयी सगळे सी सी टी व्ही फुटेज चेक करून आणि तशा प्रकारचा गुन्हा दाखल बघा गुन्हा कुठला दाखल होण्यापेक्षा जी सत्यता आहे तो गुन्हा दाखल व्हायलाच पाहिजे जी सत्यता आहे जी आपण बघितलं असेल पुन्हा दाखल व्हायला पाहिजे ना आज त्यांच्या आईला महाराण म्हणजे महाराण झाले कारण मी बघितलं नाही आज परंतु शिवीगाळी झाली हे आजची शिवीगाळी करणं हा काय सर्वसामान्य विषय आहे सांग ना बरं त्यांना फरफडत नेऊन मी आयुक्त साहेबांनी सांगितलं की त्यांना फरफडत नेऊन एखाद्या व्यक्तीचा एवढा मोठा अपमान करणे आणि ह्या अपमानातून अशा अनेक घटना घडल्या घडल्यात त्या व्यक्तीने आत्महत्यासुद्धा केलेली आहे तर हे असं प्रकार घडत असेल तर जबाबदार कोण आणि म्हणून आत्ताच त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई व्हायला पाहिजे हा त्याच्यामुळेच ते कारवाई होत नसेल ना दिरंगाई त्याच्यामुळेच होत असेल स्थानिक आमदारांचा आपण नंतर समाचार घेऊ सध्या विषय आता पोलिसांना काय गुन्हा दाखल होते काय नाही ते बघूया आपण नंतर काय बोलायचं तुम्ही बोल उरणमध्ये जी दादागिरी गुंडगिरी आणि भ्रष्टाचार होपावलेला असताना आमच्या या ठिकाणच्या असलेल्या समाजाचे असतील किंवा समाजाचे नसतील सगळ्याच युवकांना त्या ठिकाणी या सगळ्या गुंडागिरीला सामोरे जावं लागत आहे माझ्या माता भगिनी सेफ नाहीयेत अशा पद्धतीचं वातावरण उरणमध्ये आहे सगळं असंतोष उरणमध्ये पसरलेला आहे शंभर टक्के त्याच्यावर दबाव आहे तुझ्या जुन्या केसेस काढू वगैरे वगैरे असं म्हणण्यात येतं तो आला नाही म्हणजे तो रस्त्यात आहे परंतु आम्ही उरण पोलीस स्टेशनला त्याला घेऊन चाललो तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी